जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
हरसूल येथे कणसरा देवीचा कार्यक्रम उत्साहात. नमस्कार, मी प्रतिभा मानकर, गाव सहेली. आपण पाहत आहात गावाकडची बातमी. हरसूल येथे कणसरा देवीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल शहरामध्ये दिनांक सहा फेब्रुवारी रोजी सरपंच तथा शिवसेना शहर प्रमुख अशोक लांघे यांच्या निवासस्थानी आदिवासी परंपरेनुसार वडिलोपार्जित जपत आलेल्या आदिवासी कुलदैवत कणसरी मातेचा दोन दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आदिवासी देवदेवतांचे पूजन करण्यात आले व आदिवासी परंपरेने नुसार गायनाचा कार्यक्रमही झाला. या प्रसंगी उपस्थित प्रमुख पाहुणे उपसभापती विनायक माडेकर, युवा नेते शारिक शेख, उपसरपंच अखलाक शेख, युवा नेते अक्षय मोरे तसेच पाहुणे मंडळी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. गावाकडची बातमीसाठी त्र्यंबकेश्वर हरसूलवरून आमचे प्रतिनिधी आनंद मगर. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.